नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आज चाललो आहे सह्याद्री माउंटन रेंज बघायला. आपली आज मित्रमंडळी भरपूर आहे.
ए ना त्याला.
आपली मित्रमंडळी भरपूर आहे सगळी. सुशांत आहे, साहिलला, विशाल, प्रथमेश, प्रवीण सगळे आहेत. आणि हे बघ, लोकांच्या काकड्या काढताय तिथे.
ढकलू काय का?
चोर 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 गावलो.
ते बघ येत आहे तू.
काकडी काढली आहे, कुणाची आहे काय माहित नाही. आम्हाला शिव्या देणार आता 100%. विशाल, इथून तुम्हाला आता पाडगाव धरणाचा व्ह्यू दाखवतो, कसा दिसतोय तो view.
That is our village and this is the Padgaon Dam.
इथे आम्ही आहे आता. खतरनाक व्ह्यू आहे. हे आमचं या साईडला गाव, हे गणपती मंदिर आमचं. व्ह्यू बघा,
पण दाखवा.
एकदम घनदाट जंगल आहे दोन्ही साईडला. जंगल बघ किती घनदाट आहे, काय दिसत नाही आतमधलं. काल पाऊस होता, आज ऊन आहे. जरा वातावरण क्लिअर,
तर ते यायलाच लागतंय आमच्या गावात.
जरा वातावरण क्लिअर आहे म्हणून म्हटलं जाऊन येऊया. हा ओढा लागतो एक सुरुवातीला.
पाणी पिऊन दाखव तू.
ये देख. अरे बा, पाण्यात पडशात. सुशांता चल. न जाताना जंगल पॅच लागतोय. प्राणी बिनी बघायला भेटतील आपल्याला, भेटले तर. हा तिसरा ओढा लागतो इथे बघा.
खेकडे आहे पहिला नाटका बघ.
आता फायनली नजारा दाखवतो इथला तुम्हाला, व्ह्यू दाखवतो तुम्हाला. व्ह्यू बघा.
असे करा. अरे गेले.
तो दिसतोय तिथं तो रांगणा, आणि ह्या बाजूला इकडे आणि इकडे हा समोर दिसतोय तो मनोहरमन संतोषगड. त्या अंजिवडं खोरं आहे खालचं, त्या साईडला शिवापूर, त्या ह्याच्या पलीकडे शिरशिंगे, गोटवे.
आता काय ना.
पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येणार आता 100%. हे इथं बघा काय करतायत, टाइम लॅप्स काढण्यासाठी मोबाईल सेट करतायत.
टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी.
अरे तडे.
मिस्टर जरा गडगड्यान जाऊ खाली.
सुशांताने बघा फुलं घेतली आहेत, नवरात्रीचे दिवस चालू आहेत, पूजेसाठी घरी लागतात म्हणून फुलं. अशक्य सुंदर सह्याद्री. तर चला मित्रांनो, जातो आता घरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच सह्याद्रीतील अशाच एका ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.